नमस्कार, Nilam's recipesमध्ये आज आपण बाजरीचे पीठ आणि मेथीपासून खमंग आणि खुसखुशीत खायला अगदी चवदार अशा पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या चार ते पाच दिवस अजिबात खराब होत नाहीत. तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल तेव्हा या पुऱ्या तयार करून तुम्ही बरोबर नेऊ शकता. यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं टाकायचं आणि हे बारीक वाटून घ्यायचं. आता एका ताटामध्ये दोन वाटी बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं. त्यामध्येच अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आणि ही दोन्ही पीठं मिक्स करून घ्यायची. यामध्ये चार चमचे पांढरे तीळ, दोन चमचे ओवा, एक चमचा हळद, जिरे पावडर एक चमचा, धने पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, चार चमचे तेल आणि हे वाटून घेतलेलं वाटण टाकायचं. नंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी टाकायची आणि हे यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये गरम पाणी थोडं थोडं टाकून हे पीठ घट्ट मळून घ्यायचं. गरम पाणी टाकल्यामुळे हे जे पीठ आहे ते छान असं मिळून येतं आणि याच्या पुऱ्याही व्यवस्थित बनवता येतात. तर असं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं. लगेचच याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि या पिठातला लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि याची अशी हातावरच पुरी तयार करून घ्यायची. या पुऱ्या तुम्ही बटर पेपरवरती किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीवरती सुद्धा तयार करू शकता, पण त्याची काही गरज पडत नाही. अशा हातावरती सुद्धा या पुऱ्या व्यवस्थित तयार होतात. तर मी या सर्व अशा तयार करून घेतल्या आहेत. या पुऱ्या आपण तेलामध्ये एक एक करून सोडून घेऊया आणि दोन्हीही बाजूंनी उलटपलट करून छान खरपूस तळून घेऊया. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करत करत या पुऱ्या तळून घ्यायच्या. मंद आचेवर जर या पुऱ्या तळल्या तर त्या खूप तेलकट होतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवूनच या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर अशा या पौष्टिक बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या तयार आहेत. लहान मुलांसाठी तर खूप छान ऑप्शन आहे, कारण लहान मुलं भाज्या खात नाहीत, तर त्यांना या पुऱ्या तुम्ही सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खायला देऊ शकता. यामध्ये मेथीची भाजी असल्यामुळे खायला सुद्धा या पौष्टिक आहेत. मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट तयार होतात. चला तर मग अशाच रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.